नॉनव्हेज खाणाऱ्या प्रत्येक खवय्याला आवडणारी आज आपण अस्सल मालवणी पद्धतीत चमचमीत चिकन थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. अस्सल मालवणी पद्धतीत चिकन रस्सा बघितलेला आहे, जो कुकरमध्ये अगदी दहा मिनिटात तुम्ही तयार करू शकता. सोबतच एकदम खुसखुशीत भाजणीचे कोंबडी वडे सुद्धा बघितलेला आहे. म्हणजे अगदी परफेक्ट नॉनव्हेज थाळी किंवा चिकन थाळी तुम्ही याला म्हणू शकता. तर रेसिपी अगदी साध्या सोप्या कमी वेळामध्ये कमीत कमी मसाल्यांमध्ये शेअर केलेली आहे. नेहमी नेहमी तांदळाची, ज्वारीची, बाजरीची भाकरी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तसं हे चिकन बरोबर कोंबडी वडे मस्त लागतात. तर नक्की करून बघा, कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अस्सल मालवणी पद्धतीत चिकन रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक किलो प्रमाणात मिक्स चिकन स्वच्छ निवडून धुवून आपण इथे वापरलेलं आहे. एक किलो चिकनपासून साधारणतः चार ते पाच जणांना किंवा चार ते पाच प्लेट तुमचा चिकन रस्सा अगदी सहज तयार होतो. जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मॅरिनेट करण्यासाठी साधारणतः अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. सोबतच अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. हळद मीठ चिकन मॅरिनेट करताना एकदाच लावून ठेवायचं आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत चांगलं मुरलं जातं आणि चिकनला आतपर्यंत हळद मीठ चांगलं लागल्यामुळे चिकन खातानाही चांगलं लागतं. म्हणून शक्यतो मॅरिनेट करताना हळद मीठ व्यवस्थित याला चोळून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर जास्तीत जास्त वेळ तुम्ही हे ठेवू शकता. एक तासभर ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आपल्याकडे कमी वेळ आहे तर पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे आपण कोंबडी वड्यांचं पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे आपण आपल्या कुकिंग तिकीट मराठीचं अस्सल मालवणी पद्धतीत भाजणीचं कोंबडी वड्यांचं पीठ घेतलेलं आहे. तर हे कोंबडी वड्यांचं पीठ बनवण्यासाठी चांगल्या क्वालिटीचे धान्य, डाळी किंवा काही मसाले आहेत ते सगळं मस्त धुवून कॉटनच्या कापडावर सुकवून खरपूस भाजून नंतर आपण घरघंटीवर हे दळून आणतो. म्हणजे अगदी चांगल्या क्वालिटीचं अगदी पारंपरिक पद्धतीत आपण हे पीठ तयार करत असतो. आपल्या मसाल्यांबरोबर आपल्या या कोंबडी वडे पीठ किंवा आपली थालीपीठ भाजणी असेल याला सुद्धा तुम्ही खूप जास्त प्रतिसाद आणि प्रेम दिलेला आहे आणि खूप जणांना आपलं हे कोंबडी वड्यांचं पीठ सुद्धा आवडलेलं आहे. अर्धा किलो आणि एक किलो प्रमाणात हे कोंबडी वड्यांचं पीठ आपल्या कुकिंग तिकीट मराठीकडे अवेलेबल आहे. तुम्ही नक्की ऑर्डर करा. आता अर्धा किलोपैकी फक्त अर्धच घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः पाव किलो पीठ आपण काढून घेतलं आहे. पाव किलो पिठाचे साधारणतः दहा बारा वडे अगदी सहज तयार होतात. अर्ध पॅकेट असंच बंद करून ठेवलं किंवा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. विशेष म्हणजे काय माहिती आहे का, या पिठामध्ये अगदी सगळं आपण घातलेलं आहे, तुम्हाला वेगळं वरून अजिबात घालावं लागत नाही. फक्त जर तुम्हाला थोडं तिखट आवडत असेल माझ्याप्रमाणे तर फक्त अर्धा पाव चमचा तिखट किंवा मालवणी मसाला घालायचा आहे आणि फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला तिखट आवडतच नसेल तर फक्त मीठ घालायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी छान कडकडीत गरम असावं. आता सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालणार आहोत आणि चमचाने आपण एकजीव करून घेणार आहोत. जर साधारणतः दीड दोन कप तुमचं हे पीठ असेल तर एक दीड कप तुम्हाला इथे पाणी लागू शकतं. पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही, थोडं घट्ट पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कमीत कमी तेलकट आणि मस्त खुसखुशीत वडे तुमचे तयार होतील.
तर इतकं पीठ भिजवण्यासाठी साधारणतः एक दीड कप आपण इथे गरम पाणी वापरून हे पीठ असं घट्ट मळून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर वेळ असेल एक पाच मिनिटासाठी झाकून तुम्ही हे ठेवू शकता. जर वेळ नसेल तर लगेचच केलं तरीसुद्धा चालू शकेल. तोवर इथे आपण चिकन रश्श्यासाठी अस्सल मालवणी पद्धतीत वाटण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटात तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी इथे आपण लोखंडी कढई घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये अगदी खरपूस सगळे जिन्नस भाजून तुम्हाला तयार मिळतात. कढई छान गरम झाली की अर्धी पळी किंवा दोन चमचे आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा रफली किंवा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. एक किलो चिकनसाठी एक मध्यम आकाराचा कांदा अगदी परफेक्ट आहे. दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत कांदा आपल्याला थोड्याशा गोल्डन रंगावर छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. अगदीच याला करपवायचं नाही, मात्र रंग असा मस्त सोनेरी यायला हवा. कांदा असा छान सोनेरी झाला की यामध्ये दोन चमचे ओलं किसलेलं खोबरं आणि दोन चमचे सुकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. दोन्ही प्रकारचं खोबरं वापरायचं आहे, म्हणजे चिकनला एक तर तेल छान सुटतं आणि ओल्या खोबऱ्यामुळे चिकन रश्श्याला चवसुद्धा छान येते. तुम्हाला जर फक्त ओलं खोबरं वापरायचं असेल किंवा नुसतं सुकं खोबरं वापरायचं असेल तर दोन्हीपैकी फक्त चार चमचे तुम्ही एकच कोणतं तरी खोबरं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक दोन ते तीन मिनिटातच हलक्याशा सोनेरी रंगावर छान खोबरं भाजून तयार झालेलं आहे आणि हलका हलका खोबऱ्याचा सुगंध यायला सुद्धा सुरुवात झालेला आहे. कांदा खोबरं चांगलं थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, कांदा खोबरं व्यवस्थित थंड करूनच मिक्सरच्या भांड्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. कांदा खोबऱ्यावरच इथे आपण मूठभर देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. दोन आपण इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घातलेला आहे. याने तुमच्या रश्श्याला इथे चव छान येते आणि कमीत कमी पाणी वापरून तुम्हाला हे बारीक वाटण तयार करता येतं. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आहे, पण हे वाटण अगदी बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक जिन्नसांची चव चिकन रश्श्याला येते. चिकन रस्सा बनवण्यासाठी आपलं वाटण तयार झालेलं आहे. हा चिकन रस्सा अगदी झटपट होण्यासाठी आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. कमीत कमी वेळामध्ये आणि अगदी छान चिकन रस्सा तुमचा तयार होतो. तुम्ही साध्या टोपामध्ये केलं तरी सुद्धा चालू शकेल. एक किलो चिकन असेल तर त्याला साधारणतः दोन पळ्याभर आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये एक ते दीड चमचा एक किलो चिकनसाठी आपण आपल्या कुकिंग तिकीट मराठीचा स्पेशल मालवणी मसाला घालणार आहोत. बऱ्याच जणांचे रिव्ह्यूज आहेत की चिकन रस्सा, मटन रस्सा, वजरी रस्सा, कोणतंही नॉनव्हेज या मालवणी मसाल्यामध्ये अगदी सुंदर होतं. आपल्याकडून हा मसाला सगळ्यात जास्त विकला जातो, सगळ्यात जास्त ट्रेंडिंगचा हा मसाला आहे. आपला फक्त मालवणीच मसाला नाही तर प्रत्येक मसाल्यांमध्ये घातलेले गरम मसाले, खडे मसाले, मिरच्या, सगळी जिन्नस खरपूस भाजून डंकावर कुटून अगदी पारंपरिक पद्धतीत तयार करतो. आपल्या मसाल्यांमध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह, कलर, आर्टिफिशियल रंग असे कोणतेही फ्लेवर्स वगैरे न वापरता अस्सल पारंपरिक पद्धतीत आपण हे सगळे मसाले डंकावर करून घेत असतो. त्यामुळेच याची गुणवत्ता आणि चवीलाही मसाले अगदी छान लागतात. तुम्ही सगळ्यांनी आपल्या मालवणी मसाला किंवा आपल्या सगळ्या मसाल्यांना अगदी भरभरून प्रेम आणि प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार.
ज्यांना कोणाला आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर सध्या उन्हाळी मसाल्यांची ऑफरसुद्धा सुरू आहे, तर नक्की या ऑफरचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्या. सुरुवातीला मालवणी मसाला साधारणतः दीड चमचा तेलावर घातलाय, म्हणजे तुमच्या रश्याला रंग अगदी छान येतो आणि मस्त थोडासा तेलावर खरपूस भाजला की चवीलाही रस्सा अगदी छान होतो. मसाल्यावरच वाटणसुद्धा घातलेलं आहे. आता ही दोन्ही जिन्नस अगदी मध्यम आचेवर एक दोन ते अडीच मिनटं मस्त खरपूस तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. असं केलं की ही सगळी जिन्नस छान एकजीव होतात. सुरुवातीला मसाला तेलामध्ये घातला की याची चव आणि खरपूसपणा आपल्या रश्याला येतो. तर बघू शकता साधारणतः दोन ते अडीच मिनिटांनंतर याला छान तेल सुटू लागलेलं आहे आणि मसाल्यांचा सगळ्या जिन्नसांचा सगळ्या घरात मस्त घमघमाट किंवा सुगंध पसरलेला आहे. असं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलं की रश्याला किंवा कोणत्याही पदार्थाला पानसट किंवा कच्चा फ्लेवर येत नाही. यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घातलेलं आहे. साधारणतः एक पाच सहा मिनटं झालेली आहेत. चिकन चांगलं यामध्ये मॅरिनेट झालेलं आहे. जास्त वेळ असेल तर जास्त वेळसुद्धा तुम्ही हे चिकन मॅरिनेट करू शकता. मसाल्यांमध्ये साधारणतः एक पाच मिनटं आपण हे छान असं खरपूस भाजून घेणार आहोत, म्हणजे याच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर सगळे मसाले चांगले लागले जातील. आता आवश्यकतेनुसार किंवा एक ग्लासभर आपण यामध्ये पाणी घातलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी वाटण तयार केलेलं होतं त्यामध्येच ग्लासभर साधं पाणी आपण इथे वापरलेलं आहे. अजिबात गरम वगैरे पाणी वापरण्याची अजिबात गरज लागत नाही. चिकन रश्याला रंग अगदी छान येणार आहे. हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि कुकरला एक दोन ते तीन शिट्या आपण काढून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला चिकन शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला याची शिटी काढायची आहे. कुकरला शिट्या होईपर्यंत साधारणतः एक चार पाच मिनटं झालेली आहे. वड्यांचं पीठसुद्धा इथे मस्त भिजून तयार आहे. सुरुवातीलाच पीठ आपल्याला चांगलं घट्ट भिजवायचं आहे, कारण भिजल्यानंतर थोडंसं पातळ होतं. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही लगेचच पीठ भिजवून वडे केले तरीसुद्धा चालू शकेल, पण थोडंसं असं भिजवून घेतल्यामुळे वडे अगदी मऊसूत आणि छान चवीचे तयार होतात. आता आवडीप्रमाणे लहान, मोठा, मध्यम आकाराचे जसे तुम्हाला वडे करायचे असेल त्यानुसार याचे गोळे करून घ्यायचे आहे. पाव किलो पिठाचे साधारणतः एक दहा बारा वडे मध्यम आकाराचे तयार होतात. आता एखाद्या छोट्या प्लेटला एखादी प्लास्टिक शीट किंवा दुधाची पिशवी वगैरे लावून घ्यायची आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. एक वडा घेतलेला आहे. आता पारंपरिक पद्धतीत या पद्धतीने हा वडा थापला जातो, पण अजिबात तुम्हाला तसं जमत नसेल तर अजिबात घाबरायचं नाही. जसं आपण भाकरी थापतो ना या पाच बोटांनी, अगदी त्याने तसं तुम्ही थापून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. हे सुद्धा जमत नसेल तर लाटणीने आपण हलक्या हलक्या हाताने लाटून सुद्धा घेऊ शकता. आता वडा थापताना खूप जसं पातळ नको तर थोडासा जाड आपल्याला इथे थापून घ्यायचा आहे, म्हणजे आपला वडा अगदी मऊसूत छान मस्त चिकन रश्याबरोबर तुम्हाला खाता येईल. थोडासा जाड आपण थापून घेतलेला आहे. जर आवडत असेल तर मध्यभागी असा हा वड्याला छिद्र तुम्ही करून घेऊ शकता किंवा असं हे प्लेन तुम्ही जरी तळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. वडा थापून झालेला आहे. प्लास्टिक शीट खाली लावल्यामुळे काढताही अगदी सहज येत आहे. तसा हा वडा आपला थापून तयार आहे. वडे छान कडकडीत तेलावरच आपल्याला मस्त खरपूस तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एखादी लोखंडी कढई घ्या, छोटीशीच घ्या, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये भरपूर वडे तुम्हाला छान डीप फ्राय करता येतील.
मोठ्या आसेवर सुरुवातीला एक वडा घातलेला आहे. झारीने फक्त त्यावर तेल सोडत जायचं आहे. पहिलाच वडा आहे भाजणीचा, तो तुम्ही इथे बघू शकता असा हा छान फुललेला आहे. दोन्ही बाजूने वर खाली करत मोठ्या आसेवर साधारणतः दोन अडीच मिनिटं वडा आपण मस्त खरपूस तळून घेतलेला आहे. आणि जर छिद्र करायचं नसेल तर सिम्पली असं हे पुरीप्रमाणे प्लेन आपण लाटून सुद्धा तळू शकतो. बऱ्याच ठिकाणी भरपूर तांदळामध्ये थोड्या थोड्या डाळी घालून हे तांदळाचं पीठ विकलं जातं, पण आपल्या या कुकिंग तिकीट मराठीच्या अस्सल पारंपरिक मालवणी पद्धतीच्या वड्यांच्या पिठामध्ये तांदळाबरोबरच भरपूर प्रकारच्या डाळी आणि भरपूर वापरतो, भरपूर धान्य वापरतो, भरपूर मसाले वापरून हे पीठ आपण भाजणीचं तयार करत असतो. बाहेर विकत तुम्ही जे वड्यांचं पीठ घेता ते पांढरे वडे का होतात, कारण त्यामध्ये फक्त तांदळाचे पीठ आणि थोड्या थोड्या डाळी वापरल्या जातात. तर हेच विशेष आहे आपल्या कुकिंग तिकीट मराठीच्या वड्यांच्या पिठाचं. थालीपीठ भाजणी असेल, प्रत्येक प्रकारची मिरची पावडर असेल किंवा मसाले असतील, अजिबात कोणतीही तडजोड नाही. जे लागेल ते भरभरून आम्ही घालत असतो. म्हणून आपले पिठं असतील, मसाले असतील, तुम्ही सगळ्यांनी त्याला भरपूर प्रेम दिलेलं आहे, भरपूर छान प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यांना आपले हे प्रोडक्ट खूप आवडत आहे, तर सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. आणि आपले मसाले असतील, पिठं असतील, अगदी वर्षभर आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर त्याची सगळ्यांनी नोंद घ्या. वर्षभर तुम्हाला जेव्हाही मसाले पिठं लागत असतील फक्त आपल्या Whatsappला मेसेज करा. तर वडे करून झालेले आहे. साधारणतः दोन शिट्या कुकरला झालेला आहे. कुकर थोडा कोमट झाला की आपण याचं झाकण उघडून बघितलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता याला किती सुंदर रंग आलेला आहे आणि मस्त झणझणीत एकदम तरीदार आपलं हे मालवणी पद्धतीत चिकन रस्सा खाण्यासाठी तयार आहे. खूप घाईची वेळ असेल, वेळ नसेल तशा वेळेस कुकरला फक्त दोन ते तीन शिट्यांमध्ये छान मऊसूद चिकन शिजून तयार होतं. तसं हे चिकन शिजून तयार झालेलं आहे. एकदम मस्त रंग आलेला आहे आणि चमचमीत, रसरशीत आणि असं हे मालवणी पद्धतीत चिकन रस्सा आणि कोंबडी वडे खाण्यासाठी तयार आहे. चिकन रस्सा हा मालवणी पद्धतीत खूप जास्त पातळ नसतो, तसा हा थोडासा घट्ट असतो, म्हणजे वड्यांबरोबर अगदी छान लागतो. गरमागरम भाकरी असेल, चपाती असेल किंवा असे हे कोंबडी वडे असतील, अगदी कशाबरोबरही तुम्ही हा रस्सा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला आपले मसाले, आपले पिठं ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करा की Whatsappला तुम्ही आमच्याबरोबर डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता. फक्त हाय मेसेज केला की सगळ्या मसाल्यांची लिस्ट, कोणते कोणते मसाले आपल्याकडे आहेत ते फोटोसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. सध्या उन्हाळी ऑफर सुरू आहे, तर या ऑफरचासुद्धा तुम्ही सगळ्यांनी नक्की लाभ घ्या. आणि आपले मसाले अगदी वर्षभर आपल्याकडे उपलब्ध आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कोणत्या शहरातून रेसिपी बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.